दिवाळी सणानिमित्त बाजारामध्ये मिठाई खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे.
दिवाळीनिमित्त बाजारपेठेत मिठाई खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. विशेषतः मधला मारुती परिसरात मिठाई खरेदीसाठी गर्दी दिसून आली. शिवाय भाऊबीज, पाडवा, लक्ष्मीपूजन यांसाठी लागणारी काजू कतली, ॲपल बर्फी, ऑरेंज बर्फी, खजूर बर्फी, काजू रोल, केशरी पेढे, चंद्रकला बटर मैसूर पाक आणि मिक्स मिठाई आदी मिठाईंची खरेदी करण्यासाठी गर्दी पाहायला मिळाली. याप्रसंगी बाजारपेठेत ग्राहकांकडून कोणत्या प्रकारच्या मिठाईला जास्त मागणी आहे याबाबत व्यापाऱ्यांशी संवाद साधला.
सणाची सुरुवात गोडाधोडाने होते. दिवाळीमध्ये मिठाईला खूप महत्त्व असतं. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी दिवाळीनिमित्त कोणत्या खास मिठाई बाजारात उपलब्ध आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेम किरण मोदगे आहे.
किती वर्षापासून तुमचं दुकान आहे?
अं, आपल्या दुकानाला शंभर वर्ष कंप्लीट झाले आहेत आणि मी या दुकानाचा पाचवा पिढी आहे.
अ, यावर्षी दिवाळीनिमित्त कोणत्या खास मिठाई आलेल्या आहेत?
म्हणजे दिवाळीनिमित्त पूजेसाठी पेढा आणि मिक्स मिठाई हे जास्त म्हणजे सेल झालं जाते. त्या म्हणजे त्याच्याऐवजी बाकीचं म्हणजे ट्रेडिशनल स्वीट बालुशाही आहे, मैसूर पाक आहे, सोनपापडी आहे किंवा नमकीन वगैरे सगळे प्रकार मिळतात.
ग्राहकांसाठी तुम्ही यावर्षी कोणती सवलत ठेवली आहे?
डिस्काउंट वगैरे आहेत आपल्याकडं, जेवढं जास्त माल घेईल तेवढं जास्त डिस्काउंट मिळेल.